मित्रांनो, आजच्या मैदानाचा गुलालाचा मानकर आहे आपल्यासोबत. आज भरपूर गाड्या जमलेल्या, त्या एवढ्या गाड्यातनी बैल फायनलला राहिला आणि गुलालाचा मानकरी ठरला. तर आता कुठल्या गावचा बैल आहे हा?
ह्यो सस्तेवाडी.
काय नाव काय त्याचं?
तुफान नाव आहे.
आता आज सेमीमध्ये जबरदस्त अशी आटीतटीची लढत झाली आणि त्या लढतीत आपल्या बैलानं एक नंबर केला आणि फायनलला पात्र ठरला. आज काय आनंद, काय सांग चला.
काय तो पण बैलच आहे शेवट. मग हारजीत प्रत्येकाला असती. आज त्यो हारल, उद्या आम्ही हारल. प्रत्येकाला हारजीत असते ना. हे शेवट बैल आहे, महादेवाच नंदी आहे, त्याच्यामुळे हारजीत प्रत्येकाला असते. समजा आज त्याला हारलं म्हणून आपण काय एवढं हुरळून जायचं नाही किंवा आपण उद्या हारल्यावर त्यांनी पण हुरळून जायचं नाही. हे बैलगाडी क्षेत्र आहे. आज आपलं नाव पहिल्यापासून आहे, म्हणजे महाराष्ट्रात सरपंच बापू ठोंबरे हे नाव प्रसिद्ध आहे. की आजच नाही की मागच्या वर्षी पण आम्ही इथलं आमच्या नांदेनी 5 नंबर केलेला आहे इथलं. त्याच्यामुळे आम्हाला काही एवढं हे वाटत नाही.
म्हणजे तुमचा ह्यो जो बैलगाडी क्षेत्राचा नाद आहे तो जुन्या काळापासून?
जुन्या काळातून आहे. आमचा पहिला स्टार्टला राजा बैल पळाला, तो जाग्यावरच म्हणजे वारला बैल. त्याच्यानंतर राजाच्या नंतर एक वादळ पळाला. वादळ पळाल्याच्या नंतर नंद्या पळायला लागला. नंद्याच्या नंतर दुसरा वादळ पळाला. 1-2 महिने झाला आत्ता वारल्याला. कालच्या 1 तारखेला 2 महिने झालं. तो पण बैल पळाला आमचा. तुर्बेकराला आम्ही विकला होता बैल, तो पण आमचा बैल पळाला. शेटनं त्याच्यानंतर आता हे तो पण आमच्याकडे आला, ह्यो पण पळतोयच बैल आज.
आता तुमच्याकडे तुम्ही सांगितले एवढी रेकॉर्ड ब्रेक बैल झाली, तुमच्या दावणीला बैल आला तो गुलालात राहतोय. काय दावणीचा तुमच्या बहुतेक गुणच आहे.
नाही नाही, वैशिष्ट्य म्हणजे आपल्या दावणीवर आता ह्याच्यानंतर आमच्याकडे एक छोटा वादळ म्हणून पण आहे, आदत वासरू आहे, पण ती पण टॉपचं आहे. आदतपणात असं डराकतंय वासरू, ती पण पळणारच वासरू आहे. पण आम्ही अजून काढलं नाही, दिवाळीनंतर ते वासरू काढणार आहे. त्याच्यामुळं नाही काय असं दावणीचं काय, तेव्हा खूप प्रत्येकाच्या दावणी पळतातच बैल. किती गरीब असेल तरी त्याच्या दावणी बैल पळतोयच. आज घरणिकीचा राजा गरीबच माणूस आहे, पण त्याच्या पण दावणी बैल पळतोयच.
आता ह्या आजच्या विजयाचे श्रेय कुणाला द्याल की बाबा ह्यो विजय या लोकांच्या मुळे झाला, यांनी सहकार्य केल्याने विजय झाला?
ही जी मित्रमंडळी आहेत ना सगळी, पिंगळी, आमच्या गाववाले असतील, उकुरंड्याचे असतील, पिंगळीचे असतील, ह्यांचं ही माझी मित्र नंद्या ग्रुपमध्ये सगळी जे असतात ह्यांना सहकार्य, माझं काय नाही तसं. हे मित्रमंडळी आहेत तोपर्यंतच आपण आहे. बैलगाडी क्षेत्रात मित्र लागतात, शत्रू नाही लागत. मित्र पाहिजे, शत्रू नाही.
मित्रांनो, त्यांनी ह्यो चांगला एक मुद्दा सांगितला. ज्यावेळेस ह्या बैलगाडी क्षेत्रात मित्रत्व आपलं वाढत असतं, सहकार्य वाढत असतं, त्यावेळेस यश मिळत असतं गुलालात आपल्याला. आणि असं म्हणजे ही सगळी दिसतेत, एवढी सगळ्या माणसांची साथ मिळत असते. तर आज एवढी सगळी लोक तुमच्या सोबत आहे, म्हणजे ही भरपूर मोठी गोष्ट आहे पैशापेक्षा. पैसे माणूस सगळेच कमावतो जीवनात येऊन, पण ही कमवायला लय वेळ जातो.
वेळ जातोच की. आता मित्र असलं का नाही की सगळं आलं. पैसा नको, मित्र पाहिजेत. ह्याच्या आधी आमचा एक सुट्टी मेकर होता, ते जर नाही आला आता आज म्हणजे एक 5-6 अड्डा झाला, आता दीपकच बैल सोडतोय, त्याच्यामुळे काय अडचण नाही. दीपक असतो, रवी असतो, मदने असतात, बरकडे पाहुणे आहेत आमचं, ती पण असतात.
आता ही सुट्टी मेकर आहे ती का?
हा, सगळी सुट्टी. मी नाही काय बघत बैलाचं. मी आपलं
काय सांग चला सुट्टीचं त्याच्या?
एक नंबर सुट्टी आहेत करतो ते पगार आमचा.
होय, ती करतात का सुट्टी? पण मित्रांनो, सुट्टी मेकर आहेत त्याचे. आज आता तुम्ही सुट्टी मेकर म्हणले की महत्वाचा सुट्टी मेकर लागतो, कारण ज्यावेळेस बैलांची सुट्टी नीट होती ना त्यावेळेसच गाडी पुढं नंबरात बसते आणि गुलाल करते, फायनल राहते. आज काय त्याच्या सुट्टीचं वैशिष्ट्य सांग चला.
सुट्टीचं म्हणजे काय, बैल बी शांत आहे उभं राहायला, मोहर वडील तेवढाच मोहर बी येतोय, त्यामुळे काय अडचण नाही.
त्याचं काय आहे, आता तुम्ही किती दिवस झाले त्या सोबत असता?
काय 5-6 महिने झाले बिंजोरला वगैरे असतोय.
शिव बैल आल्यापासून म्हणजे आता नाही तर पहिल्यापासून हे आपल्या बरंच असते. म्हणजे नांद्या ग्रुप जेव्हापासून चालू झालाय तेव्हापासून राजा पहिला बैल आमचा तेव्हापासून ते साथ सोडले ना अजून त्यांनी.
सोडली, पण त्यांनी नाही सोडली आमची.
त्यांनी नाही अजून साथ सोडली.
आता ह्या बैलात तुम्हाला काय वैशिष्ट्य जाणवलं?
नाही काय, हीच की काय शांत बैल उभा राहतोय, सुटाय बिटाय व्यवस्थित आहे, काय नाही.
बैल तसा रागीटलंय, पण आपण नाही का जेवढी त्याला माया लावल तेवढा बैल तो हातावर येतो. मग तसं बैलाला राग येत काय ना की तो आत्ता पळून आला तर लगेच 2 फेरं पण काढाय बसलाय, एवढा राग आहे बैलाला. पण आपण नाही का ती जेवढा आपण हातावर आणल तेवढा तो हातावर येतो. त्याला मारत नाही आपण कधी. जे मारलं की तो जास्त करतो, मारलं की तो जवळ येऊन देत नाही, जवळ देत नाही, फोक नाही, काय नाही, काय नाही.
खाली नेताना फोक नाही,
फक्त एवढंच की त्याचं खाली नेऊन बैल झोपायला, वर न झोपून बैल जात नाही. सुट्टीला असा एका हातात धरायचा, हा म्हणलं की निघून गेला.
आता मित्रांनो, हे यश मिळत असताना त्यावेळेस भरपूर तडजोड करायला लागते, ते त्यांना विचारूया काय काय ह्या यशासाठी, कारण गुलालात राहायचं म्हणलं ना तर भरपूर काय काय करायला लागतं. हे आज गुलालात राहतो ना त्यावेळेस असा तसा बैल गुलालात राहत नाही.
नाही नाही, गुलालात राहायचं म्हणजे कष्ट लागतं त्याला. महत्वाचं पॉईंट, ड्रायव्हर चांगला लागतो, सुट्टी मेकर लागतात, नियोजन चांगलं लागतं. आज मला जवळजवळ महिना झाला म्हणजे फोन येतात बैलासाठी की बैल द्या, बैल द्या, पण आपलं एकच डोक्यात की नियोजन चांगलं झालं पाहिजे बैलाला. नियोजन चांगलं झालं तर बैल बाहेर काढायचा. शेटला पण डायरेक्ट सांगितलं की आपल्याला मस्त वायदे पण लोक देत होते, पण आपण एक रुपया कोणाचा घेतलेला नाही, कारण आपल्याला गुलालात राहायची गरज होती, त्याच्यामुळे आपण वायदी काय कोणाची घेत नाही, कारण गुलाल हे वायदीच आहे ना. गुलालात राहायला विषय संपला ना, की तुम्ही आज वायदी घेऊन नाही ना, म्हणजे गुलालात राहून उपयोग नाही त्याचा. जे आपण सगळ्या सामान्य गोरगरीब जनतेला धरून राहिलं पाहिजे. आज आपला पळतोय म्हणजे आपण वाघ नाही म्हणायचं, सगळ्याच वाघ आहेत प्रत्येकाच्या दावणीला पण, त्याच्यामुळे आमचं काय नाही असं म्हणजे एवढं महत्व.
तर मित्रांनो, त्यांनी सांगितलं एकदम बरोबर सांगितलं. बैल ही सगळ्यांची पळत असतात, कुणाचा आत्ता पळतो कुणाचा उद्या पळतो, हार जीत होत असते. असंच तुमचा बैल आहे ना तुमचं नाव करेल ही शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.
नमस्कार.